नमस्कार, अमरावती सिटी न्यूजच्या या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. अमरावती MIDC प्रादेशिक कार्यालय येथील सहाय्यक कर्मचाऱ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी 10,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. मोतीराम ढोरे, वय 42, राहणार शासकीय निवासस्थान असे अटकेतील लाचखोर कर्मचाऱ्याचे नाव समोर येत आहे. तक्रारदाराच्या बहिणीच्या नावावर MIDC Amravati अंतर्गत येणाऱ्या नांदगाव पेठ येथे एक भूखंड असल्याची माहिती आहे. तक्रारदाराच्या वडिलांना कॅन्सर असल्याने त्यांना वैद्यकीय उपचाराकरिता पैशांची आवश्यकता होती. त्यामुळे त्यांनी सदरचा भूखंड MIDC ला परत करून भूखंडाची भरणा केलेली रक्कम 9,30,000 रुपये लवकर मिळवून देण्याकरिता MIDC Amravati येथील सहाय्यक कर्मचारी मोतीराम ढोरे यांच्याकडे फाईल सुद्धा टाकली होती. तर त्यानंतर तक्रारदाराने ढोरे यांची 31 जानेवारीला भेट घेतली आणि फाईलबाबत विचारपूस केली असता ढोरे यांनी तक्रारदाराला 25,000 रुपयांची मागणी केली. त्यामुळे तक्रारदाराने त्याच दिवशी लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दिली होती. सदर तक्रारीवरनं संबंधित अधिकाऱ्यांनी 3 आणि 4 फेब्रुवारीला पडताळणी केली असता ढोरे यांनी यापूर्वी 5,000 रुपये स्वीकारल्याचे मान्य करून उर्वरित रकमेपैकी 10,000 रुपये आता आणून द्या व बाकीचे काम पूर्ण झाल्यावर 10,000 रुपये द्या असे म्हणून लाच रक्कम स्वीकारण्याची संमती सुद्धा दर्शवली. त्यानुसार 4 फेब्रुवारी रोजी रचनात आलेल्या या सापळा कारवाई दरम्यान मोतीराम ढोरे यांना 10,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक भारत जाधव, केतन मांजरे, संतोष तागडे, पोलीस कर्मचारी प्रमोद रायपुरी, उपेंद्र थोरात, युवराज ढोरे राठोड, उपनिरीक्षक सतीश किटुकले यांचा समावेश असल्याची माहिती आहे.